भारत देशामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे अनेक सण उत्सव आपण उत्साहात साजरे करतो. आपल्या भारत देशानं धर्मनिरपेक्षता हे तत्व स्वीकारलेलं आहे. आपल्या राज्यघटनेमध्ये आपण धर्मनिरपेक्षता हे तत्व स्वीकारलेलं आहे. सर्व धर्माचे सण उत्सव आपल्या शाळेमध्ये आपण साजरे करून मुलांना, समाजाला एक संदेश द्यायचा प्रयत्न करतोय की आपण सर्वजण वेगवेगळ्या जाती धर्मात जन्माला आलो असलो तरी पण आपण सर्वजण भारतीय आहोत. अंतिम सत्य हेच आहे की आपण सर्वजण भारतीय आहोत. आपल्या भारतामध्ये जे वेगवेगळे सण साजरे केले जातात त्यापैकी एक म्हणजे होळी. होळी हा सण समाजामध्ये वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. आपल्या शाळेमध्ये आपण वेगळ्या पद्धतीने साजरा करणार. आपल्या शाळेमध्ये आपण हा सण साजरा करताना काय केले पहा, समाजामध्ये ज्या वाईट चालीरीती आहेत, मग ते जातीवाद असेल, हुंडा पद्धत असेल, आतंकवाद असेल, धूम्रपान असेल, भाषावाद असेल, स्त्री पुरुष भेदभाव असेल, असे वेगवेगळे ज्या वाईट गोष्टी आहेत, या वाईट प्रवृत्ती, वाईट गोष्टी यांची आपल्याला होळी करायची, म्हणजे यांचं आपल्याला दहन करायचंय. शिवाय समाजामध्ये जी व्यसनाधीनता आहे, तंबाखू खाणं, गुटखा खाणं, या वाईट प्रवृत्ती, सिगारेट ओढणं, दारू पिणं, या वाईट सवयी आहेत, यांची आपल्याला होळी करायची. होळी करायची म्हणजे त्यांचा आपल्याला शेवट करायचा. या वाईट प्रवृत्ती समाजाला आणि आपल्या देशाला घातक आहेत आणि या वाईट गोष्टी आपण वेळीच संपवल्या पाहिजेत. येते लक्षात? त्यासाठी आपण आपल्या शाळेमध्ये ही दुर्गुणांची होळी, कोणती होळी साजरी करत आहोत. ज्यावेळेस आपण आपल्या धर्माचा सण साजरा करतो त्यावेळेस आपल्याला इतर धर्मांना नाव ठेवण्याचा किंवा त्याला दोष देण्याचा अधिकार नसतो. जसं आपण आपल्या धर्माचा अभिमान बाळगतो तसंच प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या धर्माचा अभिमान बाळगण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार, तो हक्क आपल्या राज्यघटनेने दिलेला आहे. लक्षात घ्या. आपण या होळीच्या सणानिमित्त आपल्यामध्ये ज्या दुष्ट प्रवृत्ती आहेत त्याची होळी करणार आहोत. शाळेमध्ये आपण होळी तर साजरी करणार आहोतच आहोत, पण घरी गेल्यानंतर तुम्ही आवर्जून घरच्यांना सांगायचं की आपल्या होळीबरोबरच आपल्यातले वाईट ज्या प्रवृत्ती आहेत, वाईट जे दोष आहेत ते सुद्धा आपल्याला संपवून टाकायचे. आलं लक्षात? समाजामध्ये वेगवेगळ्या चालीरीती आहेत, मग ती स्त्री पुरुष भेदभाव असेल, आतंकवाद असेल किंवा व्यसनाच्या सवयी असेल, या सवयी आपल्याला संपवायच्या. शाळा हे संस्कार केंद्र आहे. शाळेमध्ये फक्त पुस्तकी शिक्षण भेटतं असं नाही, शाळेमध्ये आपल्याला जीवन शिक्षण भेटतं.
आणि शाळा आपल्याला संस्कार देते. भविष्य काळामध्ये आपण नागरिक म्हणून कसं जगायचं, समाजामध्ये इतरांसोबत कसं वागायचं, कोणत्या गोष्टी स्वीकारायच्या, कोणत्या गोष्टी सोडून द्यायच्या, या सर्वांचं शिक्षण आपल्याला लहान वयातच शाळेमध्ये देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आलं लक्षात? आपल्या घरी सुद्धा अशाच पद्धतीनं दुर्गुणांची होळी साजरी करायची. वाईट प्रवृत्ती सोडून द्यायच्या, चांगल्या गोष्टी स्वीकारायच्या, सर्वांसोबत समानतेनं वागायचं, कुठलाही भेदभाव करायचा नाही. ओके? आपल्या शाळेमधली ही जी दुर्गुणांची होळी आहे, ही आपल्या शाळेतले दोन विद्यार्थी पुढे या आणि आपल्या अंगणवाडी ताई सर्वांनी मिळून पेटवायची हा. चला. समाजामध्ये आपण वेगवेगळ्या वाईट प्रथा परंपरा पाहतोय, त्यांचा नाश करायचा आहे, त्यांचं दहन करायचंय, यासाठी आपण ही होळी आपल्या शाळेमध्ये करतोय. आणि आपण घरी सुद्धा याच पद्धतीने दुर्गुणांची होळी करायची. शाळा हे जीवन शिक्षण देत असतं आणि त्याच जीवन शिक्षणमधला एक भाग म्हणजे आपल्या आयुष्यातल्या वाईट प्रवृत्ती आपल्याला संपवायच्यात. आपल्या तर संपवायच्याच संपवायच्या, पण आपले मित्र मैत्रिणी यांना सुद्धा समजून सांगायचं की वाईट गोष्टी त्याग करा, त्यांचं दहन करा. आणि तेच आपल्या शाळेमध्ये आपण मुलांना तुम्हाला शिकवतोय, बरोबर? विद्यार्थ्यांना तुम्हाला माझी एवढीच विनंती की आपल्या घरातील, आपल्या गावातील, आपल्या स्वतःमधील या वाईट प्रवृत्ती जर असतील तर त्या संपवायच्या, त्याचं दहन करायचं, तरच आपण हा सण, हा दुर्गुणांच्या होळीचा कार्यक्रम करण्यात अर्थ आहे. हा? उशिरा उठायचं, दात नाही घासायचे, तर या वाईट सवयीची सुद्धा आपल्याला होळी करायची, म्हणजे आपल्याला चांगल्या सवयी लावून घ्यायच्यात. हा? आणि जी बालविवाहासारखी पद्धत आहे, आपले मच्छीमार कुटुंब आहेत पहा, त्यांच्यामध्ये खूप कमी वयामध्ये लग्न केलं जाते मुला मुलींचे. तर लहान वयात 18 वर्षाच्या आत मुलींनी आणि 21 वर्षाच्या आत मुलांनी अजिबात लग्नाला तयार व्हायचं नाही. आलं लक्षात? बालविवाह ही पद्धत सुद्धा वाईट आहे आणि या वाईट प्रथेविरुद्ध आपण आवाज उठवला पाहिजे, त्या वाईट प्रवृत्तीचं दहन केलं पाहिजे. कोणीही कमी वयामध्ये, म्हणजे जे ठरवून दिलंय शासनाने वय 18 वर्ष मुलींसाठी, 21 वर्ष मुलांसाठी, त्याच्या आतमध्ये विवाह करायचा नाही. हा.